मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर लाडकी बहीण योजनेचा जो अर्ज आहे हा अर्ज भरपूर महिलांनी या ठिकाणी भरलेला आहे. भरपूर महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर आता काही महिलांचे जे अर्ज आहेत हे बाद होऊ शकतात, म्हणजे त्यांना पैसे येणं हे बंद होऊ शकतं. आता याचा संपूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. हे पैसे कशा प्रकारे बंद होऊ शकतात, याच्यामध्ये काय बदल करण्यात आलेला आहे याची माहिती आपण आज पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, अशा योजनांचे अपडेट, लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे काही नवीन नवीन अपडेट असेल ते अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त आवडल्यास शेअर करा. मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर आपण ज्यावेळेस ऑनलाईन अर्ज भरले त्यावेळेस आपण एक हमीपत्र दिलं होतं. या हमीपत्रामध्ये भरपूर असे घटक या ठिकाणी होते. अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तरी सुद्धा महिलांनी फॉर्म भरलेले आहेत. त्याचबरोबर कोणीही घरातील इन्कम टॅक्स रिटर्न फाईल भरत असेल तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी अर्ज भरलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचबरोबर आपण कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेतलेला नाही याबाबत सुद्धा त्या ठिकाणी एक घटक होता, त्याच्यामुळे सुद्धा तुम्ही टिकमार्क केलेले आहे. आता काहींनी या ठिकाणी काय केलेलं आहे की त्यांना निराधार योजना असेल, अन्य कोणतीही योजना असेल, ही योजना चालू आहे, त्यांना आता फॉर्म यांचा हा रिजेक्ट होणार आहे, त्यांना यापुढे आता पैसे येणार नाहीत. त्याचबरोबर घरातील इन्कम टॅक्स रिटर्नवाला असेल किंवा आपल्या अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल ते सुद्धा अर्ज हे रिजेक्ट होऊ शकतात, कॅन्सल होऊ शकतात. त्यासाठी आपण ज्या ठिकाणी अर्ज केलेला आहे तिथे जाऊन किंवा तुम्ही मोबाईलवर सुद्धा अर्ज केलेला असेल तिथे लॉग इन करून तुम्ही पाहू शकता की तुमच्या नावासमोर येस नो असं काय आलेलं आहे का. जर येस असेल तर तुम्हाला या ठिकाणी पैसे येणार नाहीत, तुमचा फॉर्म जो आहे हा रिजेक्ट केलेला आहे. मित्रांनो, या संदर्भात जे काही नवीन अपडेट येईल ते अपडेट तुम्हाला आमच्या या चॅनलवर मिळून जाईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.